ये ग ये ये बाई, गाऊ आकाशाची अ आई.
नमस्कार मैत्रिणींनो, गणपतीच्या पावन सणात सलोन स्टोरी विथ स्वरामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. गणपती विशेष ह्या एपिसोडमध्ये आज आपली पाहुणी आहे सरिता राजेंद्र खानविलकर. ह्या आहेत Psychology Healer. आजपर्यंत ह्यांनी बऱ्याच स्त्रियांना मानसिक आणि भावनिक बळ दिलं आहे. तर आज आपण ह्यांच्यासोबत गप्पा मारूया. खूप काही गोष्टींचं निराकरण आज होणार आहे, खूप गोष्टी समोर येणार आहेत, महिलांच्या मानसिक त्रासाचं निराकरण आपल्याला आज ऐकायला भेटणार आहे. तर आज स्वागत करूया आपण सरिता राजेंद्र खानविलकर मॅमचं.
धन्यवाद.
नमस्कार मॅम, कशा आहात?
छान, मस्त.
छान. आणि गणेश चतुर्थीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. पहिला प्रश्न, गणपती म्हणजे शुभारंभाचा दिन, बरोबर? आपण काही करताना अगोदर गणपती बाप्पाला शुभारंभ करतो, पण अनेक स्त्रियांसाठी ही नवीन सुरुवात मानसिकदृष्ट्या किती कठीण असते, एखादा अनुभव सांगा. कारण की कोणतीही नवीन सुरुवात, मग ते लग्न होताना असेल किंवा एखादं करिअर सुरू करताना असेल, अजून काही गोष्टी असतील, कोणतीही नवीन सुरू करताना गोष्ट महिलांना फार कठीण जातं. मग हे मानसिकदृष्ट्या ते कठीण असतं, तर त्याच्यावर तुम्ही काय सांगाल? आणि एखाद्या स्त्रीला तुम्ही हील केलं असेल तर तो एखादा अनुभव आमच्या शेअर करा.
सगळ्यात प्रथम जसं तू म्हणालीस की कुठली एखादी गोष्ट सुरू करताना स्त्रीला जास्त त्रास होतो किंवा ती स्वतःहून तयार होत नाही. पण मला इथे मुख्यत्वे नमूद करावं असं वाटतं की स्त्रिया खरं तर लगेच बदलतात, पण पुरुषांना मुख्य जास्त त्रास होतो, वेळ होतो, ते बदलायला मान्य करत नाही.
वेळ लागतो. अच्छा, बरं. मान्य करत नाही,
आणि स्त्रिया ह्या फ्लेक्झिबलच असतात, बदलतात. जसं आपलंच उदाहरण घेतलं, आपण एका वेगळ्याच घरात वाढतो, वेगळ्या घरात संसार करतो आणि ते हळूहळू आपण त्यांच्या घरातल्या सगळ्या सवयी आपण आत्मसात करतो आणि त्यांचे संसार फुलवतो.
अंगीकारतो.
तर स्त्रियांना सगळ्यांना खरं इझी असतं, पण त्यांना मार्गदर्शनाची आवश्यकता आणि नुसतं मार्गदर्शन नाही, त्यांना असं हात धरून पुढे आणायला लागतं.
अगदी
त्याच्या बाकीच्या ज्या अडचणी असतात, जसं घरातली कामं, त्यांना खूप कष्ट करावे लागतात. तिला जर त्या गोष्टींमध्ये तुम्ही मदत केली तर तुम्हाला हवा तसा बदल तिच्याकडून करून घेता येतो.
बरोबर. कारण की काय होतं की फिजिकली महिला तयार असतात ते बदल ॲक्सेप्ट करायला, पण त्या मानसिक बऱ्याचदा त्यांची तयारी नसते.
तर
बऱ्याच गोष्टी मनाविरुद्ध होत असतात किंवा करिअरमध्ये असेल किंवा बऱ्याच गोष्टी असतात, तर त्यावेळेस त्यांना तो मानसिक त्रास होतो.
नक्कीच होतो मानसिक त्रास, कारण आपण तर बघतच आहोत की आपल्या समाजात पुरुषप्रधान आहे. कोणत्याही स्त्रीला तुम्हाला कधी असं स्वतःहून कोणाचे आहेत की पुढे पुढे जा, मी आहे तुझ्या पाठीशी. पण काही काही तळागाळातून मदत करणारे पण आहेत. मी स्वयंपाक करेन, मी भांडी घासेन, पण तू आधी मी, असा जो एक सपोर्ट असतो तो मानसिकही असतो आणि शारीरिकही असतो. आणि त्यावेळेला नेमकं आता स्त्री जी असते ही जेव्हा लग्न करून सासरी जाते तेव्हा तिला तीन गोष्टींचं लक्षात ठेवते ती मरेपर्यंत. पहिली गोष्ट असते की ती लग्न होऊन जेव्हा सासरी जाते, माहेरी कशी पण असू दे, लाडात वाढलेली असते, गरीब श्रीमंत तरी तिचं स्वागत कसं काय केलं जातं. दुसरी गोष्ट, ती जेव्हा प्रेग्नंट असते, गर्भारपणामध्ये तिची कशी काळजी घेतली जाते.
काळजी घेतली.
तिसरी गोष्ट, ती जेव्हा बाळंत होते, ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी त्यावेळेला तिचं कसं काय संगोपन तिचं कसं काय केलं जातं, ह्या छोट्या छोट्या गोष्टींनी तिच्या मनाची उभारी वाढत असते.
बरोबर.
आणि मग ती मानसिक आधार मी तुझा घेऊ शकत नाही वर्षा, असाच मला विश्वास आहे हो तुझ्यावर, ते पण आहे.
स्वतःचा स्वतःला.
पहिला अगोदर विश्वास निर्माण केला पाहिजे त्या मनामध्ये, मी आहे तुझा पुढे, कारण तुम्हाला म्हणते तुझा पुढे नंतर येणार नाही, मध्ये सोडलं तर काय करू.
बरोबर, बरोबर. बरोबर आहे. पण त्यासाठी स्वतःला मानसिकदृष्ट्या जास्त मजबूत झालं पाहिजे.
एकटीच ती नाही बनू शकत, एकटी व्यक्ती नाही बनू शकत. पुष्कळ फॅक्टर्स असतात बनायला.
अच्छा. बरं.
सगळ्याच काय अशा जन्मतःच एकदम स्ट्रॉंग नसतात.
हा, नाही, भले मी माझं मत, मी पण हील होते स्वतः तुमच्याशी गप्पा मारताना आज. मला सांगा, बऱ्याचदा असं होतं की मी खूप स्ट्रॉंग आहे. मी म्हणजे एक उदाहरण, मी खूप स्ट्रॉंग आहे, मी सगळं काही एकटी करू शकते, ही भावना आज बऱ्याच स्त्रियांमध्ये आहे. पण मला सगळ्यांचा सपोर्ट पण आहे घरून, पण तरी बऱ्याचदा मी मानसिकदृष्ट्या स्वतःला मागे खेचते. मग अशा वेळेस
सांगते काय असतं की हे जग आणि मी आता जी बोलते ती, तू जे बोलते ती, हे सगळं वेगळा वेगळा भाग आणि मी स्वतः स्वतः जी आहे ते एक वेगळा भाग आहे.
अच्छा.
आपण आव आणू शकतो. गौतम बुद्धांनी सांगितल्याप्रमाणे आपण जेव्हा एकटे असतो तेव्हा खरे असतो. तू एकटं असताना घाबरली नाही पाहिजे.
अगदी हेच म्हणायचं की स्वतः मानसिकदृष्ट्या मजबूत झालं पाहिजे स्त्रियेने.
मग ते कसं, आता लोक सांगतात की हे चुकलं, चुकीचं केलं, ठीक आहे, मान्य चुकीचं केलं, पण बरोबर कसं करायचं हे सांगत नाही.
कसं करायचं हे सांगणारं कोणीतरी पाहिजे.
आणि बरोबर कसं करायचं हे सांगणारा माणूस सुद्धा तितकाच चांगला शिकलेला असला पाहिजे, ती बाजू पाहिजे.
शिकलेला पाहिजे. बरोबर.
म्हणून सिनियर लोक घरात खूप गरजेचं.
खूप अगदी बरोबर आहे.
आजी आजोबा सासू सासरे सगळे जॉईंट फॅमिली खूप गरजेची आहे.
अगदी जॉईंट फॅमिली खूप गरजेची आहे. आजच्या काळात अनेक स्त्रिया एन्झायटी, गिल्ट आणि ओव्हर थिंकिंगमुळे मानसिकदृष्ट्या त्रासलेल्या आहेत. यासाठी काय उपाय सुचवाल तुम्ही?
मला त्याच्या पुढे जाऊन थोडंसं असं म्हणायचं की तुला असं सांगायचं की समाजामध्ये बहुतेक लोक ह्या सगळ्या गोष्टींनी ग्रासलेले आहेत आणि स्त्रियांचं म्हणशील तर सगळे, हो तेच ना.
जरुरी नाही की स्त्रियाच, ह्याच्यामध्ये पुरुषही येऊ शकतात.
तर मला ओव्हरऑल सगळं सांगायचं आहे. आणि बघायला गेलं तर पुरुषांचे प्रॉब्लेम वेगळे असतात आणि स्त्रियांचे सुद्धा वेगळे असतात. पण आपण असं एकंदरीत बघायला गेलं तर स्त्रियांविषयी बोलायचं म्हटलं तर तिला अनेक कारणं आहेत. एन्झायटी मुक्त का होते स्त्रियांना, हार्मोनल चेंजेस पण असतात, तुमचा आहार, तुमची झोप, हे सगळं सगळं काही त्याच्यामध्ये धरलं जातं. शिवाय ती सेन्सिटिव्ह असते खूप. समोरच्याने जरा ए इथून इकडे बस असं म्हटलं तरी सुद्धा तिला एन्झायटी सुरू होतेच होते.
बरोबर, बरोबर.
मग स्त्रियांनी जरा स्वतःला मोठं केलं पाहिजे, मोठं केलं पाहिजे असं की म्हणून मी तिथं करेन.
स्ट्रॉंग केलं पाहिजे. अगदी बरोबर. आणि जेव्हा तुम्ही सायकोलॉजी हीलरच्या ह्या वाटेवर आणणारा तुमचा टर्निंग पॉइंट का? तुम्हाला का वाटलं मला सायकोलॉजी हीलर व्हायचंय?
मी स्वतः हील होण्यासाठी मी माझ्या लाईफमध्ये, माझ्या जीवनामध्ये लग्नानंतर खरं माझ्या लाईफ खूप हार्ड गेलं, कठीण गेलं, प्रचंड कठीण गेलं.
अच्छा.
का की तुला कदाचित कल्पना नसेल, पण समाजामध्ये ज्यांचे नवरे अल्कोहोलिक असतात त्यांना खूप संघर्ष करावा लागतो. आणि त्याच्यानंतर जशी माझ्यासारखी एखादी जिद्दी मुलगी असेल त्यावेळेला सुद्धा, मुलगी आता पण मुलगी पण तर त्यावेळेला तुमचे स्वतःचे काहीतरी असे एम्स असतात की मी हे बनेन, मी ते बनेन, आणि तुला सपोर्ट नसतो.
नक्कीच.
त्यात अल्कोहोलिक जर तुमचा कोणी घरामध्ये अल्कोहोलिक व्यक्ती असेल तर त्यांना सांभाळणं खूप कठीण असतं. तर अशा वेळेला त्यांना सांभाळून त्या एक तर असं होतं की दारू पिणारा नवरा असतो पण ते स्त्रीला चढलेला असतो, कारण तो दारू पिऊन आल्याबरोबर स्त्रीच्या अंगात एक 100 हत्तींचं बळ येतं, त्याच्याशी भांडायला, मारामारी करायला. मग अशा वेळेला आपलं संतुलन खूप जातं. मग मला असं करता करता ती भरपूर वर्ष सहन केल्यामुळे मला माझं मानसिक संतुलन खूप बिघडायला लागलं.
बरोबर.
त्याच्यामुळे मी असं ठरवलं की, आणि माझा हा संसर्ग होता तो सामान्य नव्हता की ह्याला जाऊन मी विचारेन, त्याला जाऊन मी विचारेन, म्हणजे त्यांच्या सल्ल्याने माझं सुरळीत चालेल असं नव्हतं. हे काहीतरी वेगळं होतं. मग तो सुद्धा प्रयत्न केला होता मी, पण मला त्याच्यातून काही आउटपुट मिळेना. मग मी ठरवलं की आपण बदलायचं.
अच्छा.
मग आपण बदलायचं म्हणजे काय करायचं, तर मग सांगणार कोण, समजावणार कोण, मग मानसिक पातळीवरती बदलायचं.
हं.
मग जेव्हा जेव्हा मला प्रॉब्लेम आले तेव्हा तेव्हा मी सोशल वर्कर म्हणा, सायकॅट्रिस्ट म्हणा, यांची सगळ्यांची मदत घेतली प्रोफेशनली.
हं.
आणि त्याच्यानंतर सुद्धा मला असं वाटायला लागलं की मला अजून खोलात शिरायचं, मला स्वतःचा शोध घ्यायचा आहे, तर मी कसा घेणार? मग असं करता करता मी शिकत आणि स्वतः हील होत गेले.
अरे वाह! क्या बात! म्हणजे तो टर्निंग पॉइंट प्रत्येकाच्या आयुष्यात एका कोणत्याही करिअरसाठी, प्रोफेशनसाठी एक टर्निंग पॉइंट गरजेचा असतो. जसं तुम्ही आत्ता म्हणालात, की तुम्ही खूप लोकांचं, बऱ्याच लोकांचं मदत घेतली हील होण्यासाठी जेव्हा तुम्ही एक समस्येतनं जात होतात तेव्हा. आज बऱ्याच स्त्रिया जरी खूप मॉडर्न असतील, खूप काय म्हणतात त्याला, स्वावलंबी असतील, स्वतः इन्कम करणारे असतील, पण तरीही त्या खूप गोष्टी आहेत त्या स्वतःच्या आई, बहीण किंवा मैत्रिणी ह्यांच्याशी शेअर करत नाहीत. मग ह्याचे परिणाम काय होतात?
नक्की त्याचे परिणाम खूप वाईट असतात.
हं.
आणि शेअर करताना सुद्धा हिंमत आज मी तुझ्या सोशल मीडियावरती हे तर पॉडकास्ट सुद्धा खूप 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 फेमस होणार आहे, व्हायरल होणार आहे.
धन्यवाद.
आणि मी स्वतःच सुद्धा त्याची व्हायरलच आहे माझं नाव.
<laughs>
त्याच्यामुळे मी तरी सुद्धा मी म्हटलं, कारण मी डेअरिंग केलं बोलायचं, कारण मला माहिती आहे हे सांगितल्यामुळे अनेक लोकांचे संसार चांगले होणार आहेत.
बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
तर मुख्य गोष्ट म्हणजे आपण बोलत सगळ्यात जी जड, जे मूळ म्हणतात दुःखाचं, ते सगळ्यात मुखाचं मूळ आहे ते म्हणजे न बोलणं, शेअरिंग न करणं.
मन मोकळं केलं पाहिजे.
आणि शेअरिंग करण्यासाठी तुम्हाला तितकाच विश्वासाचा माणूस पाहिजे. फक्त ना एक तुम्हाला ऐकणारा कान पाहिजे. भले त्याच्यावर तुम्ही रिप्लाय नका करू, पण त्याच्यातून सुद्धा खूप मायनस पॉईंट निघू शकतात. जसं की ऐकणारा कान असतो, तुक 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 करणारे असतात, त्याने अजून तुम्ही बिघडता. तुम्हाला कन्फ्रंट करणारी,
योग्य मार्गदर्शन देणारं कोणीतरी पाहिजे तिथे.
नुसतं मार्गदर्शन नाही, कन्फ्रंट, असं कान धरून, हे तुझं तू इथे चुकलेलं आहे, तू हा बदल कर, आणि तो बदल करताना सांग माझी काय मदत आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे. पण हे प्रत्येकीला हे भेटणं फार मुश्किल आहे आज.
मुश्किल तर आहे, पण प्रत्येक स्त्रीने सुद्धा मदत तर करायला हवी आणि हे सगळं गुपित ठेवायचं.
हां, पण जसं म्हणतात की खरंच एक बाई दुसऱ्या बाईची खरं तर हे बऱ्याच अंशी खरं पण आहे की एक बाई दुसऱ्या बाईला पुढे जाताना बघून सगळ्यात जास्त दुःख पण एका बाईलाच होतं.
नक्कीच होतं.
काही टक्के अजूनही तो प्रकार आहे. जितकं पुरुषांना किंवा इतर लोकांना त्रास होत नाही तेवढं तुमच्या खास मैत्रिणींना किंवा तुमच्या जवळच्या एखाद्या महिलेला जास्त त्रास होतो.
ते छिपी हुई छिपकली म्हणतात ना, त्यातला प्रकार आहे सगळ्यांना.
हां, त्यामुळे मग असं आहे की शेअर पण कोणाजवळ करणार आणि नाही केलं त्याच्यामुळे त्याचे साईड इफेक्ट्स.
हा खूप अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. मी स्वतः विचारते. शेअरिंग करताना तुम्हाला एखादी व्यक्तीच हवं असं नाही किंवा अपोजिट सेक्स हवा आहे असंही नाही. आजकाल एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर करतात का की मला दुःख आहे, मी ह्याला सांगितलं, हिला सांगितलं की मला बरं वाटतं. आपण त्याच्यानंतर पुढच्या पुढच्या पायऱ्या पार पाडल्या जातात आणि ते विपरीतच घडतं.
बरोबर.
मी असं म्हणत नाही की एखाद्या व्यक्तीला तुम्ही सांगा, माझ्याकडे भरपूर टेक्निक्स आहेत. जर कधी वेळ मिळाला तर परत एकदा तू करू शकतेस पॉडकास्ट किंवा पर्सनली मला येऊन भेटू शकता.
नक्की, नक्की.
तर त्याच्यामध्ये एक सुंदर एक छोटंसं उदाहरण तुला सांगू शकते शेअरिंगचं. एक नोटिंग पॅड घ्या, त्याच्यामध्ये तुमच्या मनामध्ये जे काय आलेली आहे, खदखद असू दे, आनंद असू दे, निर्मिती असू दे, ती सगळी लिहून काढा.
बरोबर.
आणि जर समजा तुम्हाला लिहायलाही होत नसेल तर तुम्ही रेकॉर्डिंग करा तुमच्या मोबाईलमध्ये आणि डिलीट करा, ठेवायचं नाही.
किंवा मी स्वतःला हील कसं करते, मी आरशासमोर उभी राहते.
हां, कसं करते? हो,
मी स्वतःशी एकतर खूप बोलते किंवा मी खूप रडते आणि त्यानंतर मी पूर्णपणे हील झालेली असते.
रडणं जरुरी आहे, रडणं जरुरी,
मला एक वेगळी एनर्जी येते आणि मी वेगळ्या एनर्जीने काम करायला सुरुवात होते.
रडणं खूप जरुरी आहे.
कारण लोकं नेहमी म्हणतात की पॉझिटिव्ह, हो, पॉझिटिव्ह राहणं खूप गरजेचं आहे. पण नेहमी तो पॉझिटिव्हपणा ठेवून आतमध्ये त्याला ज्वालामुखी करून घेण्यापेक्षा मला वाटतं की तो एक माझा तो मार्ग मला जास्त आवडतो. काय म्हणाल?
प्रत्येकाचे मार्ग वेगवेगळे आहेत. रिलॅक्स व्हायचे, मोकळे व्हायचे आणि ते जपले पाहिजे.
बरोबर आहे. पण ते झालं पाहिजे.
पण आणि दुसरी गोष्ट मला अजून एक सांगायची तुला की तो एकच मार्ग त्यांनी अंगीकारला नाही, प्रत्येक वेळी तुला आरसा नाही मिळणार.
नाही भेटणार आहे.
मी तुम्हाला हेच सांगते की प्रत्येक वेळी तुम्हाला व्हेंटिलेट व्हायला मटेरियलची गरज लागली नाही पाहिजे.
नाही पाहिजे. बरोबर आहे.
आता तुम्ही दुसरी एक गोष्ट बोलली की मला नेहमी पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह असं, मला तर असं म्हणायचं कोणीही पॉझिटिव्ह निगेटिव्ह राहू नका, तुम्ही रॅशनल राहा, कारण तुम्हाला सत्य स्वीकारता आलं पाहिजे.
अगदी. रडावं वाटलं रडा, हसावं वाटलं हसा, फिरावं वाटलं फिरा.
रडा.
म्हणजे मी हिलर नाहीये, मी तुमच्याकडनं हील होतीये किंवा माझ्या मैत्रिणी पण हील होत आहेत.
असं काही नसतं.
पण मी माझे अनुभव तुम्हाला शेअर करते की हा, हे खूप गरजेचं आहे. आज मी 25 वर्षांपासून इतक्या महिलांसोबत आहे, खूप महिलांना ऐकले.
हो ना, नक्कीच अनुभव आला.
खूपदा असं वाटतं की आपण काहीच नाही करू शकत त्या महिलांसाठी. खूप आहेत. मग अशा वेळेस तुमच्यासारख्या हिलर जर आमच्यासोबत असल्या तर मला वाटतं आपण खरंच काहीतरी असं करू शकू त्यांच्यासाठी.
नक्की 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 नक्की. मी तर प्रॅक्टिकली करायला तयार आहे. आणि तुला आता थोडक्यात सांगायचं, रॅशनल विचार जर केला आपण तर आपण कधीच दुःखी राहणार नाही आणि सुखीही राहणार नाही.
अगदी, अगदी बरोबर आहे.
हा मधला मार्ग स्वीकार.
घरकाम, जबाबदाऱ्या आणि स्वतःचं मेंटल हेल्थ ह्या सगळ्यात बॅलन्स ठेवण्याचा एक प्रॅक्टिकली इम्प्लिमेंट होणारा एखादा मंत्र सांगा आम्हाला. सगळं करताना.
हलकं राहायचंय. हे आज झालं नाही, नको होऊ दे.
बरं.
मी स्वतः 35 वर्ष सर्व्हिस करत होते.
हं.
थोडीशी मला हेल्प होती मेडची, नाही असं नाही, पण A to Z काम मीच करते अजूनही.
हं. बरं.
तर तुम्ही हलकं राहायचं. हे जे ठेवलं भांडं राहू दे, जळलं आज म्हणजे खिचडी जळली, यायचं राहू दे, पण त्याला टेक्निक पण तुम्हाला माहिती असायला पाहिजे.
हं. जळू द्यात.
त्याचा वास कसा केला पाहिजे, त्याचा यूज कसा केला पाहिजे आणि त्यातून न्यूट्रिएंट्स कसे ठेवले पाहिजे, हे सगळं तुम्हाला माहीत असलं पाहिजे.
माहिती असलं.
सगळ्यात हे जे तिन्ही चार प्रश्न तुम्हाला विचारले त्याच्यामध्ये मूळ कारण ज्ञान आहे.
हं.
तुम्हाला त्या त्या क्षेत्रातलं ज्ञान घेणं जरुरी आहे. हे मला माहिती आहे, सगळं मला आईने शिकवलं, मला माहिती आहे, मला येतं, असं नाही. आज खूप तुमचं सायन्स पुढे गेलेलं आहे, टेक्निक पुढे गेलेले आहे, त्याचा तुम्ही वापर केला पाहिजे.
हं.
तुमच्याकडे मोबाईल असतो 24 तास, त्याच्यातून तुम्ही शोधून काढलं पाहिजे असं झालं तर असं काय असेल तर असं काय. मग प्रत्येक वाईट गोष्टींवर किंवा प्रत्येक वाईट घडलेल्या गोष्टींवरती सोल्युशन असेल तर तुम्ही मस्त आनंदात राहाल.
करू शकता. अगदी. होतं काय की जसं तुम्ही म्हणालात की ज्ञान असणं गरजेचं आहे. मी स्वतःही त्या मताशी फार सहमत आहे. मला असं वाटतं की प्रत्येक महिलेने, तिला वय मॅटर नाही करत.
नाही,
वय फक्त एक अंक आहे.
करेक्ट.
तो कधीच त्याने काही थांबत नाही तुमचं.
त्यामुळे प्रत्येकीने रोज काही ना काही शिकलं पाहिजे, की बऱ्याच वेळेस असं होतं, संसार आहे, माझं लग्न झालंय, नवरा छान कमावतो, मुलं आता सेटल झाली आहेत किंवा आता मुलं बऱ्याच जणींचं असतं की आता माझं मूल लहान आहे, मग मला बाहेर जाता येत नाही, किंवा त्यांना तयारी नसते स्वतःची, त्यामुळे त्यांना ती एक्सक्युजेस असतात त्यांच्याकडे. तर हे न देता मला वाटतं मैत्रिणींनो, खरंच तुम्ही शिकत राहिलं पाहिजे. आणि Swaras Creation तर नेहमी ह्यासाठी खूप धडपड करत असतं. तर Swaras Creationची जोडा किंवा कुठेही तुम्हाला जिथेही काही शिकता येईल ती तुम्ही शिका आणि तुमच्या स्वतःला त्यामुळे फार छान वाटेल, एक आत्मविश्वास वाढेल. बरोबर?
नक्की नक्की.
आता हिलिंग करताना तुमच्या अनुभवात बाप्पाच्या भक्तीतून बऱ्याच स्त्रियांना इमोशनल असं काही तुम्ही सांगितलं?
बाप्पाची भक्ती कशाला?
हां.
मला मी गणपतीचं स्मरण नेहमीच करते, कारण गणपती हा आरंभाचा गुरु आहे.
बरोबर.
आपण ज्या कुठल्याही म्हटल्याप्रमाणे कोणतंही कार्य, गणपतीची पूजा झाली तर आपण पुढे जातो.
हं.
अध्यात्म हा जरा गहिरा विषय आहे, कारण अहंकाराची पूजा करून आपण पुढे जातो, कारण आपलं कार्य नीट होतं.
हं. हं. पूर्ण व्हायला पाहिजे.
सगळ्या माणसांमध्ये अहंकार नको येऊ द्या, माझं चांगलं कार्य पार पडतं.
हं.
तू जसं म्हटल्याप्रमाणे मी अध्यात्माची जोड 50 ते 60% घेते, की तिला जेव्हा कुणालाही भरपूर क्लायंट्स आहेत माझे, कुणालाही मी हील करताना पहिला मी चाचपडते की हा माणूस नास्तिक आहे की आस्तिक आहे, आणि तो पूर्ण नास्तिक आहे की थोडासा नास्तिक आहे, पूर्ण आस्तिक आहे की थोडासा आस्तिक आहे असं.
हं. हं. बरं.
तर मग त्याला त्याच्याबद्दल किती विश्वास आहे त्या अध्यात्माबद्दल.
हं.
आणि सगळ्यात जी गोष्ट जगामध्ये जी आहे नष्ट न होणारी ती अध्यात्मच आहे. तर त्याप्रमाणे मग मी चाचपडून त्याला त्याच्याप्रमाणे सांगत असते की असं आहे, असं आहे, असं आहे, ते असं होईल, असं होईल, बाबा त्याचं तुला तू कुठल्या देवाचं करत असशील ते कर. तर असं मी म्हणत नाही की हा देवच चांगला. तू जेव्हा मला म्हणालीस गणपती, अरे वा गणपती खूप सुंदर, गणपतीचं मग हे थोडक्यात काय की मला सांगताना मला त्या देवाचं ज्ञान
हं. बरोबर. एखादा अनुभव शेअर करा. एखादी स्त्री जिला तुम्ही हील केलं असेल, असा एखादा अनुभव. जसे तुम्ही बरेच क्लायंट्स आजपर्यंत केलेत, तर एखादा अनुभव आमच्या मैत्रिणींबरोबर शेअर करा.
आमचं छोट्या एकदम थोडक्यात एकदम सांगायचं म्हणजे मी जिथे राहते तिथे बऱ्याच बायका माझ्या परिचयाच्या आहेत आणि अशा सुस्त बसलेल्या, नवरा कामाला जाणाऱ्या, मशिदी लावत बसलेल्या बायका आणि येता जाता मला दिसणाऱ्या, ताई काय, ताई मॅडम काय असं.
हं. हं. हं.
तर मला एक दिवशी वाटतं की ह्या किती आपला वेळ वाया घालवते.
बरोबर आहे.
अगदी म्हणजे खूप शिकलेल्या, एकदम सुशिक्षित किंवा नोकरी करणाऱ्या बायकांना करायचं असं नाही आहे ना काही.
हं.
तळागाळातल्या बायकांना नेमकं करायला पाहिजे.
प्रत्येकीने करायला केलं पाहिजे.
म्हणजे 2-3 बायका अशा गप्पा मारत बसलेल्या असायच्या जेव्हा मी संध्याकाळी घरी जायचे तेव्हा. म्हटलं अहो तुम्ही हे सगळं करू नका, हे चांगलं नाही आहे, त्यापेक्षा तुम्ही कामं करा. ताई काय काम करणार, आम्हाला कोण शिकलं नाही तुझ्यासारखं, आम्हाला कोण काम करणार? म्हटलं मी देते. मग त्या दिवशी घरी आल्या, त्यांना समजावून सांगितलं की तुम्ही म्हटलं माझ्या मैत्रिणीकडे जाल का स्वयंपाक करायला? हो जातो. त्या अशा करता त्या बाई कामाला जायला लागल्या आणि माझ्याकडे त्यांना ते भेटायला आले होते गेल्या महिन्यातच. ते म्हणाले ताई तुमचे उपकार आहेत. माझे उपकार कशाबद्दल? तर म्हणे तुम्ही सांगितल्यामुळे माझ्याकडे आज जवळजवळ 1.5 लाखाचे दागिने.
हं.
आणि तिला एवढं काम मिळालं ना, महिन्याला 25,000 ते 30,000चं काम मिळालं आणि दुपारी 1 वाजता घरात
स्वतः स्वावलंबी झाली. बरोबर आहे. मी हेच मगाशी पण म्हणाले, की जेव्हा तुम्ही शिकता काहीतरी, तुमच्यामध्ये काहीतरी कला येते, तर ती कधीच वाया जात नाही आणि त्यामुळे तुम्ही शिकत राहिलं पाहिजे नेहमी. आता सोशल मीडियावर सतत आपण खूप सारे रील्स बघतो, सगळेच बघतात. तुम्ही बघता, मी बघते, इतर माझ्या मैत्रिणी, आपल्या मैत्रिणी बघतात. त्यामध्ये होतं काय, की फार गुढी-गुढी सगळं दाखवलं जातं. सगळंच छान-छान आहे, नवराही छान आहे, बाकी सगळं खूप सगळं छान-छान आहे. मग मी बघते तो रील आणि मी एखादीचं परफेक्शन, तिचं ते सुख ह्याच्यासोबत नकळत कुठेतरी एक महिला कंपेअर स्वतःला करायला लागते.
जोडली जाते.
मग तशी एखादं तुम्ही कोणाला हील केले किंवा हील तो एक वेगळा प्रश्न असेल, पण अशा वेळेस त्या महिलांवर जो परिणाम होतो त्याच्यासाठी तुम्ही काय सजेस्ट कराल?
मला खरं तर खूप हसायला येते हा प्रश्न तुझा ऐकता, कारण का की म्हणजे चांगल्या रीतीने हसायला येते.
हं, हं.
तो प्रसंग मला दिसतोय, ती मैत्रीण माझी दिसते दिसते आहे.
हं, हं.
तर तिने नेहमी आम्ही जाता येता, जवळची मैत्रीण होती तिची, जाता येता म्हणे किती छान आहेत ना हे नवरा बायको, म्हणजे बघ ना आता तो शॉपिंग करेल किंवा मार्केटमधून जातील ते दोघं, रात्री रोज फिरायला येतात वगैरे असं.
हं. हं.
मग मला पण त्यावेळेला मी तिला काही बोलली नाही, कारण तिथं ते क्रायसिस सुरू होती. तिला असं वाटायचं की हिच्यासारखा नवरा माझा असला असता तर. मग तिला मी असंही समजावून सांगितलं की दिसत असं नसतं. तू 2 दिवस थांब, मी त्यांच्या स्टोरी काढून दाखवते तुला.
हं.
आणि जेव्हा मी स्टोरी काढून दाखवली तेव्हा ते सगळं खोटं होतं.
हं.
ते बाहेर जाणं येणं धादांत खोटं. 99% संसार जे आहेत, मी आजच्या पण पिढीला सांगेन, हे सगळे ॲडजस्टमेंटवरतीच आहे. तर सगळ्यांनी ॲडजस्टमेंट करणं खूप जरुरी आहे.
कारण मी थोडंसं ॲड करेल ह्याच्यात, की आपण जे DPs ठेवतो, प्रोफाईल फोटो ठेवतो किंवा स्टेटस ठेवतो, आपण तेच ठेवतो जे समोरच्याला दाखवायचं असतं.
नक्की
आपण रडताना, भांडताना असे व्हिडिओज पोस्ट नाही करत कधी किंवा आपण DP पण तसे ठेवत नाही, प्रोफाईल फोटो पण. त्यामुळे हे कंपेअर मला वाटतं महिलांनी नाही करायला पाहिजे कोणासोबत.
सगळ्यांनीच करायला नाही पाहिजे.
हां.
थोडक्यात एक थोडंसं मी तुला असं म्हणेन की आपण या पृथ्वी तलावावरती जे आलो ते खरं दुःखाची चव घ्यायलाच आलेलो.
हं. बरोबर आहे.
मग ती दुःखाची चव कशी कुठूनही येऊ शकते, मग ती आनंदाने घ्या. अशी की मला दुःख आलं, मला दुःख आलं आलं असं नको, आलंय तर त्याच्यावर सोल्युशन काढा, काय असेल, हेल्प घ्या दुसऱ्यांची, लाजू नका की माझ्या जीवनात असं घडली तर सगळं गुढी गुढी आहे असं काही नसतं.
बरोबर. गोंधळात बसू नका त्याला. बरोबर आहे.
प्रत्येकाला गरज लागत असते आणि स्वर्ग स्वर्ग म्हणतात तर स्वर्ग इथेच आहे.
इथेच आहे.
आपण आता जे बोलतो तो स्वर्ग आहे.
स्वर्ग आहे. बरोबर आहे. आई, मुलगी, सासू, सून, मैत्रिणी, बहिणी. आता हल्ली काय झालंय, की सोशल मीडियामुळे जितकं त्याचा पॉझिटिव्ह रिझल्ट आहे, तितका त्याचा निगेटिव्ह पण आहे. ह्या सगळ्यामुळे ना हल्ली सुसंवाद बंद झालेत हल्ली. रील्स पुरतं सगळे एकत्र येतात. म्हणजे हे फॅक्ट आहे. म्हणजे ह्याला मैत्रिणींना वाईट वाटलं तरी, पण हा फॅक्ट आहे, की एखाद्या कार्यक्रमात भेटलं तर आपण फक्त तेवढे रील्स बनवतो, पण सुसंवाद जे व्हायला पाहिजे, जे अगोदर होत होते, ते हल्ली होत नाहीत.
तुम्ही काय सांगाल ह्याच्याबद्दल?
सुसंवाद, मी आता तेच पॉईंट वरती येणार होते की सुसंवाद ही काळाची अत्यंत गरज आहे. होत नाहीये त्याला कारणं सुद्धा खूप अनेक आहेत आणि ते आज कर, माझ्याशी आज बोल असं होत नाही. ते सुरुवातीपासून कुणी सुरुवात करायची ह्यावरती ते सगळं घडलेलं आहे.
बरोबर आहे.
आणि रील्स म्हणशील किंवा अजून काही दुसऱ्या गोष्टी असतील ते सोशल मीडियाच्या किंवा मोबाईलच्या ज्या काय असतील ते एक फॅशनच बनलेली आहे. आणि तुम्हाला जर एखादी सून आली तर सुनेने त्याशी चांगलं वागलं पाहिजे, बोललं पाहिजे हे, किंवा सासूने चांगलं वागलं पाहिजे. त्या दोन भिन्न व्यक्तिमत्व एकत्र येत असतात. त्यावेळेला तुम्ही दोघींनी पण ती अपेक्षा ठेवलेली नाही पाहिजे. कुणीतरी सुरुवात करायला पाहिजे सुसंवाद, कामं केली पाहिजे, आश्चर्यचकित केलं पाहिजे, सरप्राईज दिलं पाहिजे, तरच तुम्हाला एकत्र येत आहे.
बरोबर, बरोबर. अगदी.
आता सून म्हणून काय झालं, सुनेचे काही कपडे तुम्ही घडी घालून ठेवू शकत नाही का?
ठेवू शकतो, का नाही?
डबा मी देईन, तू जरा आताच झोप, आराम कर असं म्हणू शकत नाही का?
झोप.
किंवा सासूबाईंना एखादी चांगली साडी आणून देऊ शकत नाही का?
बरोबर आहे.
साडी तर जाऊ दे, चला आई आपण दोघी जणी मस्त जाऊन फिरू. माझं तर स्वप्न खूप असं छान आहे, तिने एक मॉडर्न ड्रेस घातला की मी पण एक मॉडर्न ड्रेस घालते, चल आपण फिरू दोघी.
अगदी बरोबर आहे. जनरेशन बदलले, आपणही स्वतःला बदललं पाहिजे.
स्वतःला बदल.
अगदी. जोपर्यंत आपण स्वतःला बदलत नाही तोपर्यंत आपण समाजाला नाही बदलवू शकत.
आणि आजच्या स्त्रीच्या अडचणी खूप आहेत आमच्यापेक्षा. आजच्या स्त्रीच्या अडचणी ह्या आहेत की त्यांना भरपूर कॉम्पिटिशनला सामोरं जावं लागतं, त्यांना सुंदर दिसायचं, त्यांना स्वतःला मेंटेन करायचं आहे,
म्हणजे खूप गोष्टी आहेत. करिअर आहे त्यांचं, स्वतःचं मेंटेन आहे, बऱ्याच गोष्टी आहेत त्यांना, एन्जॉयमेंट आहे, सगळ्याच गोष्टी आहेत, हेल्थ आहे, सगळ्याच गोष्टी आहेत.
मेंटेनन्स आहे, तब्येती असतात, नुसतं स्त्री हो तब्येतीसाठी फायदा नाही, सगळं असतं, सगळं असतं. हो. आणि ती चूलमूल करणारी नाहीये,
नाही आणि नसावं, नसावं.
नसावं.
कारण मला वाटतं प्रत्येकीच्या आई-वडिलांनी तिला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी खूप खर्च करून तिला शिकवलेलं आहे. तर मला वाटतं प्रत्येक मुलीने स्वतःचं करिअर पुढे कंप्लीट करावं. संसार करा, संसार करता करता तुमचं करिअर नक्की पूर्ण करा तुम्ही. बरोबर.
बरोबर आहे.
आता म्हणजे आपण खूपच गप्पा मारल्या आणि खूप छान वाटलं. मला सांगा, स्वराज क्रिएशनबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि स्वराज क्रिएशनच्या जो हा एपिसोड बघतायत मैत्रिणी, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
सर्वप्रथम मी हे सांगेन की स्वराज क्रिएशन जे कार्य जे वर्षा करते आहे ते खूप महान आहे, कारण प्रत्येक स्त्रीच्या मागे एक अनटोल्ड स्टोरी आहे.
अगदी.
तिने जर असं आता जे माझ्यासाठी बोलायला इथे थांबलेले, ॲक्च्युली वर्षा स्वराज क्रिएशनसाठी नाही आली, ती माझ्यासाठी आली.
अगदी, अगदी.
कारण मी जेव्हा बोलते तेव्हा मला सुद्धा असं वाटतं, अरे वा किती छान बोलते मी, किती योग्य केलं मी माझ्या आयुष्यात, मी स्वतःला शाबासकी देईन.
बरोबर.
कारण ही गोष्ट कोणीही सहज साध्य करत नाही. स्वराज क्रिएशन तर्फे ती होते. अनेक अनटोल्ड स्टोरीमध्ये जहर भरलेला आहे.
मध भरलेलं आहे आणि त्याच्यातून आपल्याला काहीतरी शिकता येणारच आहे.
शिकता येणार आहे. बरोबर आहे.
तर त्यांनी ती अशी पुढे जावी. आणि दुसरा तुझा असा प्रश्न होता की आजच्या पिढीला काय होता प्रश्न तो?
काय सांगाल तुम्ही? ज्या आपल्या मैत्रिणी बघतायत हा एपिसोड, त्यांना तुम्ही सायकोलॉजिकली किंवा काय प्रेरणा द्याल, तुम्ही काय त्यांना संदेश काय द्याल?
मुख्य गोष्ट मी हे सांगेन तुम्हाला की तुम्हाला जर मनाने स्ट्रॉंग राहायचं असेल, शरीराने स्ट्रॉंग राहायचं असेल तर व्यवस्थित जेवलं पाहिजे. अत्यंत चांगला नाश्ता केला पाहिजे. तुम्हाला जर नॉलेज नसेल तर तुम्ही डायटिशियनकडे जाऊन तुमच्यासाठी काही डाएट घेतला पाहिजे. डायटिशियन चांगले चांगले डायटिशियन आता जे आहेत त्याच्याबद्दल म्हणत नाही आहे. वेळोवेळी ब्लड टेस्ट केले पाहिजे, वेळोवेळी तुमचे मेडिकल चेकअप केले पाहिजे आणि स्वतः शरीराने स्ट्रॉंग राहिलं पाहिजे. नुसतं फॅशन करणं किंवा अनेक मनोरंजनाकडे झुकणं ह्यापेक्षा ही गोष्ट सुद्धा खूप महत्त्वाची आहे. आणि आनंदी राहिलं पाहिजे जे काय असेल ते. त्याच्यातून तुम्हाला खूप काही मोठी एनर्जी साठवता येईल आणि तुम्हाला हवं ते करता येईल.
बरोबर. खूप धन्यवाद. खूप मनमोकळ्या गप्पा मारल्यात आणि खूप काही शिकायला भेटलं तुमच्याकडून. खूप thank you. तर मैत्रिणींनो, हा होता आपला गणपती स्पेशल एपिसोड. सरिता मॅमकडून आपल्याला खूप काही शिकायला भेटलं, खूप काही ऐकायला भेटलं. अपेक्षा करते तुम्हाला सगळ्यांनाही ऐकायला भेटलं असेल. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने तुम्ही तुमची सगळी कामं पूर्ण करावे हीच अपेक्षा. आणि तुम्ही तुमच्या तब्येतीकडेही लक्ष द्या, स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःचे मानसिक आरोग्य सांभाळा हीच आशा करते. आणि सलून स्टोरीज विथ स्वरामध्ये आज इथेच रजा घेते. धन्यवाद.